कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल KK news Konkan.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या जीवाला. भजनाच्या तालात श्रीवर्धन तालुक्यात गौरी गणपतीला जड अंतकरणाने निरोप. श्रीवर्धन तालुक्यात दिनांक 27 ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी दिवशी वाजत गाजत मोठ्या उत्साहात एकूण 8825 गणपती बाप्पांची स्थापना करण्यात आली होती. दिनांक 28 ऑगस्ट रोजी भक्तिमय वातावरणात 2250 दीड दिवसाच्या गणरायाला तालुक्यातील निरोप देण्यात आला. भाद्रपद शुद्ध पक्षात संपूर्ण तालुक्यात 1542 गौराईचे आगमन होऊन ज्येष्ठ नक्षत्रावर साज शृंगार सजवत वस्त्र अलंकारने सजावट करून कुलचाराप्रमाणे विधिवत पारंपरिकरित्या पूजन करून नैवेद्य दाखवण्यात आले. संपूर्ण रात्रभर विविध पारंपरिक नृत्य करत भजने गाऊन जागरण करण्यात आले. दिनांक 2 ऑगस्ट रोजी 1542 गौरीसह 4260 गणरायाला पायी हळूहळू चालला, मुखाने गजानन बोला, बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या जीवाला, अशी भजने गात जड अंतकरणाने निरोप देण्यात आला. श्रीवर्धन शहरातील बाप्पाच्या विसर्जनासाठी शहरालगत असलेल्या समुद्रात विसर्जनासाठी नगरपालिकेच्या वतीने स्वागत करून निर्माल्य विसर्जनासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. तालुक्यात कायदा व्यवस्था राखण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे व श्रीवर्धन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उमेश पाटील तसेच दिघी सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक HD Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली ठीक ठीक चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गणेशोत्सवाला मोठ्या प्रमाणात भक्तगण अनेक शहरातून आपल्या गावाकडे आल्याने श्रीवर्धन शहरात तसेच बोर्ली पंचतन येथील बाजारपेठेत खरेदीसाठी गर्दी होत होती. त्यातच सुट्ट्या असल्याने पर्यटक श्रीवर्धन येथील गणेश उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या प्रमाणात येत असल्याने रस्त्यात रहदारीच्या समस्या जाणवू नये यासाठी विशेष खबरदारी घेण्यात आल्याचे पाहायला मिळत होते. मूर्ती विसर्जनासाठी तालुक्यात समुद्र किनारा लाभला असल्याने तसेच खेडोपाठी नद्या असल्याने कृत्रिम तलावाची गरज भासत नाही. दुपारपासूनच नैवेद्य दाखवून आरती संपल्यानंतर ठिकठिकाणाहून गौरी विसर्जन डोक्यावर तसेच हातगाडी सजवून हातगाडीमध्ये ठेवून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. पारंपरिकरित्या भजने गात शहरालगत समुद्रात तसेच गावातील नदीमधून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी साद घालून गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. KK news साठी प्रतिनिधी विजयगिरी, श्रीवर्धन.